नवी दिल्ली येथे बाबू जगजीवन रामजी यांच्या चोपन्नाव्या राष्ट्रीय विजय दिनानिमित्त मुंबईच्या डोंबिवलीमधील ख्यातनाम व्यावसायिक तसेच जगभरात विद्यार्थी असलेल्या नामांकित खर्डीकर क्लासेसचे संस्थापक डॉक्टर सुनील गणपत खर्डीकर यांनी नुकताच दिल्ली दौरा केला. माजी संसद अध्यक्षा मीरा कुमार व माजी सामाजिक न्यायमंत्री संजय पासवान यांच्या हस्ते यावेळी त्यांनी सन्मान स्वीकारला. राजेंद्र भवन ट्रस्ट व जगजीवन राम कला संस्कृती तथा साहित्य अकादमीच्या मार्फत आयोजित सोहळ्याला मीरा कुमार यांनी खर्डीकर यांच्या शैक्षणिक कार्याचं कौतुक केलं, तसेच पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. याबद्दल डॉक्टर सुनील खर्डीकर यांनी मीरा कुमार, संजय पासवान व संयोजकांचं आभार मानले. डॉक्टर सुनील खर्डीकर यांच्या समवेत महाराष्ट्रातील आणखीन सात जणांना यावेळी विविध क्षेत्रातील योगदानाबद्दल पुरस्काराने सन्मानित करण्यात आला. कोणाकोणाला मिळाला पुरस्कार, टाकूयात यावर एक नजर. डॉक्टर सुनील गणपत खर्डीकर, जिल्हा ठाणे, सुप्रसिद्ध व्यावसायिक तसेच संस्थापक अध्यक्ष खर्डीकर क्लासेस यांना मिळालेला पुरस्कार आहे सर्वोत्कृष्ट समाजसेवा पुरस्कार दोन हजार पंचवीस. डॉक्टर नंदकुमार मारुती जाधव, जिल्हा सातारा, निवृत्त प्राचार्य, शैक्षणिक तज्ज्ञ व सामाजिक कार्यकर्ते यांना मिळालेला आहे महात्मा ज्योतिबा फुले राष्ट्रीय सन्मान पदक दोन हजार पंचवीस. कैलाश लखा शिंदे, जिल्हा ठाणे, माजी गटनेता व सभागृह नेता, कल्याण डोंबिवली महानगरपालिका यांना मिळालेला आहे महात्मा ज्योतिबा फुले राष्ट्रीय सन्मान पदक दोन हजार पंचवीस. विशाल विठ्ठल शेटे, जिल्हा नागपूर, संस्थापक व अध्यक्ष सेफ्टी वेलफेअर असोसिएशन यांना मिळालेला आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय सन्मान पदक दोन हजार पंचवीस. ॲडव्होकेट गणेश वासुदेव मुकणे, जिल्हा रायगड, फौजदारी वकील व सामाजिक कार्यकर्ते यांना मिळालेला आहे संत शिरोमणी गुरु रविदासजी राष्ट्रीय सन्मान पदक दोन हजार पंचवीस. दुर्योधन देवकाते, जिल्हा ठाणे, प्राचार्य व अध्यक्ष श्रीराम कॉलेज बदलापूर यांना मिळालेला आहे संत गाडगेबाबा महाराज राष्ट्रीय सन्मान पदक दोन हजार पंचवीस. गोवर्धन सुंदरदास गोलानी, जिल्हा ठाणे, अध्यक्ष chairman Rotary Club of Ulhasnagar Sapna Garden, Sant Gadgebaba Maharaj national सन्मान पदक दोन हजार पंचवीसनं यांना सन्मानित करण्यात आलं आहे. त्यानंतर संतोष रामचंद्र सांगेवार, जिल्हा ठाणे हे प्राचार्य आहेत महात्मा ज्योतिराव फुले महाविद्यालय बोरडपाडा बदलापूर आणि त्यांना पुरस्कारही मिळालेला आहे महात्मा ज्योतिबा फुले राष्ट्रीय सन्मान पदक दोन हजार पंचवीस. डॉक्टर सुनील खर्डीकर हे आपल्या काही निकटवर्तीयांसह नवी दिल्ली येथे उपस्थित राहिले होते. त्यांच्या माध्यमातून त्यांच्या निकटवर्तीयांना सन्मानित करण्यात आला. या दरम्यान त्यांनी नव्या महाराष्ट्र सदनात काँग्रेसचे माजी महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष माणिकराव ठाकरे, माजी केंद्रीय गृहमंत्री हंसराज अहिर तसेच माजी आमदार मोहन जोशी यांची भेट घेतली. जीवनात आल्यानंतर समाजाचे आपण काहीतरी देणं लागतो, त्यामुळे अडलेल्यांची मदत करणे म्हणजे समाजाप्रती आपली जबाबदारी आपण पार पाडतो, त्याचंच फलित म्हणून अशा प्रकारचे सन्मान आपल्याला दिल्ली दरबारी प्राप्त होतात, अशा भावना यावेळी डॉक्टर सुनील खर्डीकर यांनी सर्वांशी बोलताना व्यक्त केल्या. याच दरम्यान डॉक्टर सुनील खर्डीकर यांनी आपल्या निकटवर्तीयांसह राष्ट्रपती भवनात भेट दिली. संपूर्ण भवनाची माहिती घेत त्यांनी राष्ट्रपती भवनातील कडेकोट बंदोबस्ताचाही अनुभव घेतला.